हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि बघा कसं छान वातावरण, ऊन आहे, परत सावली पण आलेली आहे. बगीच्याला पाणी दिलेले आहे, किती छान थंड थंड वाटतंय. आणि त्याच्यामध्ये कोंबड्या सोडलेल्या आहेत चरायला. आणि हे कोंबड्यांचं घर आहे आमचं इथलं. बघा कोंबड्या सोडल्या त्याच्यात. कोंबडा बघा आमचा, सूर्या नाव आहे आमच्या कोंबड्याचं. आमच्या आईने ठेवलं सूर्या, लाडका सूर्या आहे. आणि ही कोंबडी, हिचं नाही नाव माहिती, सोनू नाव आहे वाटतं, मला नाही माहिती, आरोहीला माहिती ना. बघ कशी पळाली मी आली की जवळ. त्यांना टायमानेच सोडतं बाहेर, दिवसभर नसतात ते बाहेर, कारण ते मुंगूस बिंगूसले फिरतात. हा बघा कसे आहे बाजूला झाडं बिडं काटे भरपूर आहेत, त्याच्यामुळे आम्ही कोंबड्यांना जास्त नाही, भरपूर होत्या पण आता उन्हाळ्यामध्ये 2-3 मेल्या आमच्या आईच्या कोंबड्या आणि 2-3 विकल्या मग अशा उन्हाने मरायला लागल्या म्हणून. आणि वरती आहेत राजहंस, बघा डोकावतात कशा आवाजाने, जरा नवीन आवाज आला की लगेच ओरडतात. आणि कबूतर पण होते, आमच्या भावाला खूप कबूतरची आवड, पण आता कबूतर पण विकले. आमच्या आई बसली कोंबड्या सोडल्या बघा तिकडं. सीताफळाचं झाड बाजूवाल्यांचे किती सुकले, पण सीताफळ बघा झाडाला किती आलेत, किती सीताफळ आलेत, सुकले झाड पूर्ण. तर कसा वाटला व्हिडिओ, कसं वाटलं वातावरण आमच्या इथलं? जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर पण करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.